नमस्कार मित्रांनो, 2 ऑगस्ट 2025 पासून खरीप हंगाम 2025 ची e-Peek pahani सुरू झालेली आहे. मित्रांनो, ई पीक पाहणीचे नवीन ॲप कसे इन्स्टॉल करायचे, खातेदार नोंदणी करून ई पीक पाहणी कशी करायची याबाबत या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहिलेली आहे. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करताना वेगवेगळ्या समस्या येत आहे, जसे की ॲप चालत नाही, पिकाचा फोटो काढल्यावर गटात नाही, 3 ते 4 वेगवेगळी पिके आहेत तर तितक्या पिकाची वेगवेगळी पाहणी करावी लागेल का, OTP मर्यादा ओलांडली, लोकेशन घेत नाही, पीक जोडू शकत नाही, या सर्वेमध्ये शून्य क्षेत्रफळ उरले, गट क्रमांक टाकल्यावर पुढे ॲप जात नाही, फोटो काढल्यावर तो अपलोड होत नाही, 0 ते 20चा एरर येत आहे, एकाच मोबाईल नंबरवरती किती खातेदारांची पीक पाहणी करता येईल, अशा अनेक समस्या येत असल्याचे शेतकऱ्यांनी केलेल्या कमेंटमधून या ठिकाणी दिसून येत आहे. तर मित्रांनो, यातील जवळपास सर्व समस्यांवरती आपल्याला उपाय करता येईल. कोणत्या समस्येकरता कोणता उपाय करायचा याबाबत आपण विविध व्हिडिओमधून माहिती घेऊन येणार आहे. मित्रांनो, सर्व समस्यावर उपाय असलेला एकच व्हिडिओ बनविणे शक्य नाही, कारण ई पीक पाहणी ॲप वापरणे थोडे किचकट आहे आणि माझ्या स्वतःच्या वापरायच्या फोनमधील ॲपमधून मी माझ्या स्वतःच्या पिकाची पीक पाहणी पूर्ण केलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, 2-2 3-3 समस्या मिळवून एक व्हिडिओ बनविणे शक्य होईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एकाच मोबाईल नंबरवरती दुसऱ्या गटातील पिकाची ई पीक पाहणी कशी करायची, तसेच 3-4 वेगवेगळी पिके असतील तर ई पीक पाहणी कशी करायची याबाबत या ठिकाणी माहिती आपण पाहूयात.
मित्रांनो, एकाच खातेदाराची दुसऱ्या गटातील पिकाची ई पीक पाहणी करण्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला ॲपला ओपन करायचं आहे आणि या ठिकाणी पीक माहिती नोंदवा या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला खाते क्रमांक विचारलेला आहे, तर या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला तुमचा खाते क्रमांक निवडायचा आहे. त्यानंतर खाली भूमापन ऑब्लिक गट क्रमांक विचारलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता या खाते धारकाचे दोन गट या ठिकाणी खाते क्रमांक टाकल्यानंतर दिसून येत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी एका गटाची ई पीक पाहणी आपण या आधी केलेली आहे. आता या ठिकाणी ज्या गटाची ई पीक पाहणी केलेली नाही तो गट क्रमांक या ठिकाणी निवडायचा आहे. तर आता आपण तो गट क्रमांक या ठिकाणी निवडूयात. त्यानंतर खाली या गटातील एकूण जमिनीचे क्षेत्र तुम्हाला दाखविण्यात येईल. खाली तुम्हाला हंगामवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी खरीप हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर या पेजला वरच्या बाजूला आपण स्क्रोल करूयात. स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी पिकाचा वर्ग या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. पिकाचा वर्ग या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी निर्भेळ पिके म्हणजे एकच पीक, मिश्र पीक, पॉलीहाऊस पीक, शेडनेट हाऊस पीक, जे पीक तुमच्या शेतामध्ये लावलेले असेल ते तुम्हाला निवडायचं आहे. या ठिकाणी आपण निर्भेळ पीक म्हणजे एक पीक हा पर्याय या ठिकाणी निवडूयात. त्यानंतर निर्भेळ पिकाचा प्रकार हा पर्याय दिलेला आहे. यामध्ये पीक आणि फळबाग असे दोन पर्याय आहे. तर या ठिकाणी पीक हा पर्याय आपण निवडूया, कारण या ठिकाणी मी मका या पिकाची या ठिकाणी ई पीक पाहणी करत आहे. त्यानंतर खाली पिकाची ऑब्लिक झाडाची नावे या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी जी पिकाच्या नावाची यादी आलेली आहे या यादीमधून आपण जे पीक लावलेलं आहे ते पीक या यादीमधून सिलेक्ट करायचं आहे. मित्रांनो, एक माहिती लक्षात घ्या, जसं की या ठिकाणी मका पीक आपण पाहत असाल तर या ठिकाणी मका बेबी कॉर्न, मका चाऱ्यासाठी, मका धान्यासाठी असे विविध पर्याय या ठिकाणी दिलेले आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही तुमचं पीक पाहत असताना त्या पिकाचा इतर दुसरा पर्याय तर उपलब्ध नाही ना, हे काळजीपूर्वक पाहायचं आहे आणि जो योग्य पर्याय आहे तोच या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर खाली क्षेत्र भरा हेक्टर आर असा पर्याय दिलेला आहे. निवडलेल्या गटामध्ये संपूर्ण क्षेत्रामध्ये एकच पीक लावलेलं असेल तर समोर पूर्ण क्षेत्र भरा या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. मित्रांनो, बऱ्याच जणांना या ठिकाणी पूर्ण क्षेत्र भरा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर पुढे ई पीक पाहणी सबमिट करताना अडचण येऊ शकते. अशा वेळेला मित्रांनो, तुमची पोट खराब क्षेत्र जितके असेल तितके क्षेत्र तुम्हाला या ठिकाणी कमी करून या ठिकाणी मॅन्युअली खालच्या या चौकोनी बॉक्समध्ये जितके लागवड योग्य क्षेत्र तुमच्या सातबाऱ्यावरती किंवा 8 अ उतार्यावरती उपलब्ध आहे तितकेच या ठिकाणी टाकायचे आहे. मित्रांनो, पूर्ण क्षेत्र भरा या पर्यायावरती जर तुम्ही क्लिक करत असाल तर तुमचं संपूर्ण क्षेत्र हे लागवड योग्य जमिनीचं असायला हवं, नसता पुढे ई पीक पाहणी केल्यानंतर शेवटी आपण जो अर्ज सबमिट करतो त्यावेळी तुमचा अर्ज सबमिट होणार नाही. त्यानंतर जलसिंचनाचे साधने या पर्यायावरती क्लिक करायचे आहे आणि या ठिकाणी उपलब्ध असलेल्या साधनांपैकी जे साधन तुमच्याकडे उपलब्ध असेल ते साधन या ठिकाणी निवडायचं आहे. तुमच्याकडे कुठलंही जलसिंचनाचं साधन नसेल तर सर्वात पहिला पर्याय अजलसिंचित म्हणजेच कोरडवाहू हा पर्याय सुद्धा तुम्ही निवडू शकता. माझ्या केसमध्ये मी या ठिकाणी विहीर हा पर्याय निवडतो. त्यानंतर खाली सिंचन पद्धती या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि उपलब्ध असलेली सिंचन पद्धती जी तुमच्याकडे आहे ती या ठिकाणी यादीतनं सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर या पेजला वरच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे आणि या ठिकाणी लागवडीचा दिनांक विचारलेला आहे. तर मित्रांनो, लागवडीचा दिनांक तोच टाकायचा आहे जो पीक विमा भरताना तुम्ही पीक पेरा सोय घोषणावरती टाकलेला आहे, जी तारीख टाकलेली आहे तीच तारीख या ठिकाणी टाकायची आहे. पीक विमा भरलेला नसेल तर जी ॲक्च्युअल तारीख आहे ती तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर खाली किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत विक्रीसाठी नोंदणी करायची आहे काय, तर या ठिकाणी मित्रांनो होय या पर्यायावरतीच तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि खाली पुढे जा या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करूया. त्यानंतर तुमचा गटाचा नकाशा या ठिकाणी पिवळ्या रंगामध्ये दाखविण्यात येईल आणि त्या गटाची बॉर्डर ही लाल रेषेमध्ये दाखविण्यात येईल. तसेच गट क्रमांक हा मधोमध तुम्हाला दाखविला जाईल. तसेच तुम्ही गटामध्ये ज्या ठिकाणी उभे आहात ते ठिकाण तुम्हाला निळ्या या अशा डॉटनी दाखविण्यात येईल. तर मित्रांनो, एक बाब या ठिकाणी ध्यानात घ्यायची आहे की तुम्हाला ई पीक पाहणी करण्याकरिता तुमच्या गटाच्या मध्ये तुम्हाला उभे राहायचे आहे. दुरून तुम्ही ई पीक पाहणी करू शकत नाही. गटाच्या क्षेत्राची जी लाल रेषा आहे त्या लाल रेषेपासून साधारण 20 मीटरपेक्षा जास्त तुम्ही आतमध्ये असायला हवे. बॉर्डरवरून तुम्हाला या ठिकाणी ई पीक पाहणी करता येणार नाही. त्यानंतर मित्रांनो खाली या ठिकाणी हा जो बॉक्स आहे हा अशा प्रकारे तुम्हाला हिरवा दिसायला हवा. हिरवा दिसत नसेल अशा वेळी मित्रांनो असं समजा की तुम्ही गटाच्या बाहेर आहात किंवा 20 मीटर अंतर जे आहे ते तुम्ही पाहिलेलं नाही. अशा वेळी तुम्हाला गटाच्या मधोमध जायचं आहे आणि खाली या ठिकाणी अद्ययावत करा हे जे बटन आहे यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा वेळी अक्षांश आणि रेखांश अचूक घेतल्या जाईल आणि या ठिकाणी तुमचा हिरवा रंग या बॉक्सचा होईल. बॉक्सचा रंग हिरवा होत नसेल अशा वेळी मित्रांनो तुम्हाला गटाच्या आणखी मधोमध जायचं आहे आणि अद्ययावत करा या बटनवरती क्लिक करत राहायचं आहे. त्यानंतर पुढे जा पर्यायावरती क्लिक करूयात. त्यानंतर छायाचित्र 1 पर्याय दिसेल तर यावरती क्लिक करूयात. छायाचित्र 1 वरती क्लिक केल्यानंतर सूचना येईल तर खाली ठीक आहे या पर्यायावरती क्लिक करूयात. त्यानंतर तुमचा कॅमेरा अशा प्रकारे या ठिकाणी ओपन होईल. तर या कॅमेरामधनं तुम्हाला पिकाचा एक फोटो काढायचा आहे आणि या ओके बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर छायाचित्र 2 पर्याय खाली दिसेल तर यावरती क्लिक करायचे आहे. छायाचित्र 2 वरती क्लिक केल्यानंतर परत तुमचा कॅमेरा ओपन होईल. त्यानंतर पिकाचा परत तुम्हाला दुसरा फोटो काढायचा आहे. दुसरा फोटो काढताना दिशा बदलायची आहे किंवा जागा बदलून पिकाचा फोटो तुम्हाला काढायचा आहे. त्यानंतर खाली ओके या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर खाली बरोबरचं चिन्ह आहे तर यावरती क्लिक करूयात. बरोबरच्या चिन्हावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्ही जी माहिती भरलेली आहे ती संपूर्ण माहिती या ठिकाणी दिसून येईल. दाखविलेली माहितीमध्ये काही चूक असेल अशा वेळी खाली रद्द हा पर्याय दिलेला आहे. दाखविलेली माहिती योग्य असेल तर या ठिकाणी छोटा चेकबॉक्स दिलेला आहे, यावरती टिक करायचं आहे आणि खाली पुढे या पर्यायावरती आपण क्लिक करूयात. त्यानंतर मित्रांनो लगेचच अशा प्रकारची सूचना तुमच्या समोर येईल, पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे. खाली ठीक आहे या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर खाली या ठिकाणी होम हा पर्याय तुम्हाला दिसेल तर यावरती क्लिक करूयात.
त्यानंतर या ठिकाणी गावाचे खातेदाराची पीक पाहणी या पर्यायावरती क्लिक करूयात. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी गावातील खातेधारकांची नावं तुमच्या समोर या ठिकाणी आलेली दिसेल. यामध्ये तुम्हाला तुमचं नाव शोधायचं आहे. नावाच्या अवतीभोवती हिरव्या रंगाचे पट्टे असेल तर तुमची ई पीक पाहणी ही झालेली आहे. ई पीक पाहणी पाहण्याकरिता समोरील या डोळ्याच्या चिन्हावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल की आपण ज्या खातेधारकाची ई पीक पाहणी केलेली आहे त्या खातेधारकाचे दोन गट क्रमांक होते. पहिल्या गट क्रमांकाची आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये ई पीक पाहणी केलेली होती आणि या व्हिडिओमध्ये आता आपण त्या खाते क्रमांक धारकाचा जो दुसरा गट क्रमांक जमिनीचा आहे त्याची ई पीक पाहणी या ठिकाणी यशस्वीरित्या केलेली आहे. आणि अशा पद्धतीने या ठिकाणी दोनही गट आता संबंधित खातेधारकाची ई पीक पाहणी पूर्ण झालेल्या या यादीमध्ये अशा प्रकारे दाखवित आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.